तटकरेंनी षडयंत्र आखल्याचा आरोपही गोगावलेंनी केलाय. तर ज्यांचं आयुष्य गुन्हेगारीने बरबटलंय त्यांनी आरोप करू नयेत असं प्रत्युत्तर sunil tatkare दिलंय. आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणीही तटकरेंनी केली आहे.
तटकरे आणि इतर काय त्यांचे सहकारी जे नेहमी सगळ्या सभेंमध्ये महाडला गुंडगिरी आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, हे जे काय त्यांच्या तोंडून सारखं वारंवार येत होतं, म्हणून कदाचित त्यांनी ते गुंड पाठवून आम्हाला बदनाम करण्यासाठी हे त्यांचं षडयंत्र असावं असं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे.
माझ्या आयुष्यामध्ये मी कधी असलं कृत्य केलं नाही, परंतु ज्यांचं सारं आयुष्यच हिस्टरी शीटर म्हणून आहे त्यांनी किमान तरी असं बोलण्याचा प्रयत्न करू नये. 4 वर्षापूर्वीच त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाला वेळा भागाच्या परिसरामध्ये कोणी काय पद्धतीने मारहाण केलेली होती ते सुद्धा सर्व शूट त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे फारसं काय बोलून वेडेवाकडे आरोप करण्यापेक्षा सातत्यपणाची चौकशी त्या ठिकाणी व्हावी.